दिवसाचा वेळ काढून या, म्हणजे या आनंदाला मुठीत ठेवता येईल, कवेत ठेवता येईल आणि वर्षभर तो आनंद आपण मनात ठेवू शकतो. आपलं स्वागत आहे या पर्यटन स्थळी. हे नदीचं पात्र, मी टू व्हीलरने बाईकने आलो आहे इथे आणि हा रस्ता बाहेर जायचा, इथूनच आतमध्ये येतो रस्ता. त्याची माहिती देईन मी तुम्हाला, लक्षात आणून देईन. या नदीच्या पात्रापासून आपल्याला वळीवंडे जो नाका आहे आतमध्ये शिरण्यास.